श्री चिन्मय मिशन आयोजित स्वित्झर्लंडमधील तीन ऑगस्ट रोजी झुरिच लेक येथे सदोतीसावी जागतिक जलतरण स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सव्वीस निमंत्रण देशातील जलतरणपटू सहभागी झाले होते. यामध्ये ठाणेकर जलतरणपटू मानव मोरे याने भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. ही स्पर्धा तीन ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता रॅपर्सविल येथून सुरू झाली. सकाळी वातावरण अकरा डिग्री होतं, तसंच पाण्याचं तापमान त्याहून कमी होतं. त्याचबरोबर पाऊस आणि विरुद्ध बाजूने येणारा वारा या सर्व गोष्टींवर मात करून मानवनं सव्वीस किलोमीटर अंतर सात तास अडतीस मिनिटात पूर्ण करून तृतीय क्रमांक पटकावून ठाण्यासह भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या या स्पर्धेसाठीचे निकष फार कठीण होते. या स्पर्धेत निवड झालेले जलतरणपटू सहभागी होऊ शकतात. एकोणीसशे सत्त्याऐंशीला या स्पर्धेची सुरुवात झाली असून वेटसूट हा कॅटेगरीमध्ये भारताला आजपर्यंत कधीच पदक प्राप्त झालं नव्हतं. वेटसूट या गटात मेडल मिळवणारा मानव हा प्रथम भारतीय जलतरणपटू ठरलाय. मानव हा ठाण्यातील महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनमध्ये दररोज रात्री नऊ ते अकरा असा प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. मानवच्या या यशाबद्दल संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांनी मानवचं विशेष अभिनंदन केले. या उपक्रमाबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, वैभव देशमुख, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, क्रीडा उपायुक्त मिनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक प्राची डिंगणकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांची मदत मिळाली.
अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला नव्हे तर भारताला यामध्ये मेडल मिळालं, काय सांगाल?
मानव मोरे याच्या माध्यमाने झुरिकमध्ये झालेली जी कॉम्पिटिशन आहे त्या स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये आपल्या ठाण्याला, आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या ठाण्याला एक बहुमान भेटलेला आहे. याच्या अगोदरही मानव मोरे असतील, त्यांच्याबरोबर आपले बाकीचे दोन स्विमर होते, या सगळ्यांनी इंग्लिश चॅनल पोहूनही रेकॉर्ड टाईममध्ये एक मान आपल्या देशाला, आपल्या राज्याला आणि आपल्या जिल्ह्याला, आपल्या शहराला प्राप्त करून दिला. त्यासाठी त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांच्या तिघांचाही सन्मान आणि सत्कार करण्यात आला. मी खरंच याच्यामध्ये मानव मोरे आणि कैलास आखाडे सर आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण वारंवार ठाण्यासाठी स्विमिंग या क्षेत्रामध्ये एक मोठं मान हे आणत आहेत. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारीही वाढते की यांना या सगळ्या गोष्टींची सुविधा ट्रेनिंगसाठी ज्या उपलब्ध झाल्या पाहिजेत ते पुढच्या काळामध्ये उपलब्ध होतील असं आश्वासित त्यांना मी केलेलं आहे.
सर, कुठेतरी ठाण्याचे खेळाडू
तरण तलावची जी मॅनेजमेंट आहे, या इकडे जे अधिकारी आहेत ते निश्चितपणे पूर्ण सहकार्य करतात. त्यांचा या सगळ्या गोष्टींमध्ये फार चांगला सहभाग असतो. ते या सगळ्या जे स्विमर्स आहेत यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे सगळे अधिकारी वर्ग हे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींमध्ये हिरिरीने भाग घेत असतात. पण ज्या इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज आहेत त्या महानगरपालिकेकडनं उपलब्ध झाल्या पाहिजेत याची मागणी आम्ही आयुक्तांकडे करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये राज्य शासनाकडनं जो कुठला निधी त्यांना उपलब्ध त्यांना लागणार आहे तोही निश्चितपणे उपलब्ध केला जाईल असं आपल्याला आश्वासित करतो.
सर, गेले अनेक कळव्यामध्ये न्याय वेगळा.
हे कळव्याचं स्विमिंग पूल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात निवडणूक आयोगाच्या बोधचिन्हाची होळी करण्यात आली. यावेळी निवडणूक आयोगानं देखील देशातील लोकशाहीचं वाटोळं केल्याचं सांगण्यात आलं. भाजपनं नियुक्त केलेले मुख्य निवडणूक आयुक्त राजीव यांनी याआधी पक्षचोरांना आपल्या पंखाखाली घेतलं, नंतर मतांची चोरी केली असा आरोप डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मदतीनं सत्ताधाऱ्यांनी मत चोरी केली होती हे सप्रमाण दाखवून दिलं आहे. तसंच नवी दिल्ली येथे आज शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सर्व विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केलं. या सर्व आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच अनुषंगानं ठाण्यातही हे आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी निवडणूक आयोग चोर है, वोट चोर गद्दी छोड, पहले लड़े थे गोरिस गोरों से, अब लड़ेंगे वोट चोरों से, मुर्दाबाद इलेक्शन कमिशन मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. तसंच निवडणूक आयोगाचं बोधचिन्हही जाळलं. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगाचा चांगलाच समाचार घेतला. आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरल्याचं सांगत पंच्याऐंशी वर्षाच्या
इस बात का है कि हमारे नेता पचासी साल के शरद पवार जी, हमारे नेता खड़गे जी, जो इंडिया अलायंस के नेता और कांग्रेस के अध्यक्ष है, उनकी उम्र है पचासी साल, सिर्फ पचासी साल, पर देश का संविधान खतरे में है।
चुनाव आयोग, इलेक्शन कमीशन जब कॉम्प्रोमाइज कर रहा है, जब चुनाव में घोटाले हो रहे हैं, तो भारत का संविधान और भारत का गणतंत्र खतरे में है। और जो आज़ादी हमें लड़के मिली है, अगर वो आज़ादी छीनी जा रही है, तो मुझे आज गर्व है कि हमारे लोग नेता ने, खड़गे साहब ने, पवार साहब ने अपने उम्र का ख्याल नहीं किया, देश के भविष्य का ख्याल किया और देश के भविष्य के लिए हमें लड़ना होगा, ये सोच के दोनों रास्ते पे उतरा है।
भारत में जिस तरीके से संविधान लागू, लेकिन कहीं ना कहीं जो आंदोलनकारी है उनको ताबे में लेना, उनको गिरफ्तार करना।
नहीं नहीं आंदोलन देखो देखो आंदोलन करता सब तैयारी करके ही आता है। ऐसे आंदोलन को दबाया जाएगा, जेल में भेजेंगे, लाठीचार्ज होगा, गोलियां बरसेगी, इससे कोई फर्क नहीं गिरता। अगर हमारे ऊपर साया ही किसका है तो याद रखना नेहरू गांधी का है। जो नेहरू साढ़े ग्यारह साल जेल में रहे, उनके विचारों पे चलने वाले लोग क्या पुलिस से डरते हैं?
राहुल,
ब्रिटिशों से नहीं। तब तब लड़े से गोरों गोरों से, अब लड़ेंगे चोरों से।
जिस तरीके से राहुल गांधी।
जब तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। तब।
ठाणे गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी पथकानं महामार्गावर सापळा रचून दोन सराईत आरोपींना वाहनांसह अटक करत तब्बल एकतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा पंधरा किलो नऊशे चोवीस ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय. ही कारवाई रांजनोली भिवंडी बायपास परिसरात करण्यात आली आहे. गुप्त बातमीदारांकडून पोलिसांना माहिती मिळाली होती की दोन इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी आणि महेश हिंदूराव देसाई या दोघांना अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत आरोपी ठाणे मुंबई परिसरात एम डीची विक्री करण्यासाठी आलं असल्याचे समोर आले आहे. तसंच या प्रकरणात आणखीन आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून त्यांचा शोधही सुरू आहे. या गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कारही तन्वीरची असल्याचं निष्पन्न झालं असून जप्त करण्यात आलेल्या बी एम डब्ल्यू कारबाबत पोलीस तपास सुरू आहे. तन्वीर विरोधात यापूर्वी मुंब्रा, डायघर, भायखळा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत, तर महेश विरोधात कोल्हापूर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. या कारवाईमुळे ठाणे पोलीस प्रशासनाला अंमली पदार्थांच्या अवैध साखळीवर मोठा आघात करण्यात यश मिळालंय.
मूळचे आरोपी कुठले आहेत आणि काय सांगाल या कारवाईबद्दल?
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, ए पी I माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वये तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
तर अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेलेला नाही महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा, त्याच अनुषंगाने काय तपास करू?
हा, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
काय राजकीय कनेक्शन आहे असं अं, काय निष्पन्न झालं?
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
तर आरोप.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्कृतीची दहीहंडी महोत्सव उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदा पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास अकरा लाखांचं बक्षीस तसंच आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महानगरपालिका क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणात संस्कृती दहीहंडी महोत्सव होणार आहे. या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील उपस्थित असणार आहेत. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे.
पहिले नऊ थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात नर नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच लाख आणि आकर्षक ट्रॉफी, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंधरा हजार आणि सन्मानचिन्ह, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकास दहा हजार आणि सन्मानचिन्ह, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच हजार आणि सन्मानचिन्ह, तसंच मुंबई ठाणे येथील महिला गोविंदांच्या पथकाला देखील विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक ठेवण्यात आलं आहे. यंदा बॉलिवूडच्या शोले चित्रपटास पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं संस्कृती दहीहंडी उत्सव शोले चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस लाखांचं बक्षीस जाहीर केले. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली. त्यांची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि आम्ही शिवसैनिक पुढे नेत आहोत. यंदा प्रो गोविंदा सीझन तीन देखील मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅटपर्यंत पोहोचला आणि अपघाताचं सत्र थांबलं जावं हा प्रो गोविंदा मागील उद्देश आहे. राज्य शासनानं आपल्या गोविंदाला क्रीडा प्रकाराचा दर्जा दिलाय. आपल्याला अभिमान आहे की आपला दहीहंडी उत्सव हा दिवसेंदिवस ग्लोबल होतोय, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दहीहंडीची थीम शोले चित्रपटाची ठेवण्यात आली आहे. चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या माध्यमातून चित्रपटाच्या कलाकारांना ट्रिब्यूट दिलं जाईल. गोविंदांच्या काळजीपोटी शासनातर्फे दीड लाख गोविंदांचा मोफत विमा काढण्यात येत आहे. यंदाचा गोविंदा अपघातमुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहन प्रताप सरनाईक यांनी केले. तर युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी एकशे अकरा स्पॅनिश खेळाडू या दहीहंडी उत्सवात सहभागी होणार आहेत आणि ह्युमन पिरॅमिड सादर करतील, आपल्या संस्कृतीचं आदानप्रदान होईल असं सांगितलं. यावेळी बार्सिलोनाच्या विलाफ्रांका येथील विश्वविक्रम विजेत्या मानवी मनोरा संघानं प्रतिनिधित्व टोनी ॲना तसंच महाराष्ट्र गोविंदा असोसिएशनचे बाळा पडलेकर, गीता झगडे, अभिषेक सुर्वे, शिवसेना विभाग प्रमुख रवी घरत आणि इतर मान्यवरही उपस्थित होते.
असणार आहे आणि काय आकर्षण वेगळं असणार?
नाही, नक्कीच आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचा त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विला विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे, त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली येत्या शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसंच दाव्यापूर्वीची प्रकरणं सुनावणीसाठी लोक अदालतीत ठेवण्यात येतील. ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या लोक अदालतीत धनादेश, अनादर बँकेचे कर्ज वसुली, कर वसुली, वीज आणि पाणी देयक बकाया, कामगार वाद तसंच इतर नागरी आणि फौजदारी तडजोडीची प्रकरणं हाताळली जातील. लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्यानं कोणतीही बाजू हरकत यामुळं दीर्घकालीन वाद, साक्षी पुरावे, उलट तपासणी यांचा त्रास टाळता येतो. लोक अदालतीमुळे वेळ आणि पैशांची बचत तर होतेच, शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फीची रक्कम परत मिळण्याचीही तरतूद आहे. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती रवींद्र पांजनेकर यांनी सांगितलं.
आहे ही आता आपल्या तेरा सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मा मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते मार्च बावीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी सदुसष्ट हजार तीनशे पंचवीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी तेहतीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये दोन लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्या आठशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते दहा मे दोन हजार पंचवीसला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी साठ हजार आठशे छप्पन केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी सत्तावीस हजार एकशे अठरा प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत त्या त्यापैकी एक लाख सत्तर हजार आठ असे प्रकरणं ठेवले आणि त्यापैकी एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली.